डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या महान पुरुषाचा वारसा लाभलेल्या भारतीय रिपब्लिक पक्षात महत्त्वपूर्ण पद असून देखील प्रकाश आंबेडकरांनी 4 जुलै 1994 रोजी भारिप बहुजन महासंघाची स्थापना केली. 1995च्या आसपास अनेक दलित पक्षांचा यामध्ये सामील करून घेण्यात आले. 1994 ते 2014 पर्यंत पक्षाचा आलेख अगदी चढता असून देखील प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी हा पक्ष का स्थापन केला असावा बरं? वंचित बहुजन आघाडी कोणत्या विचारधारेला अनुसरून काम करते? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू एवढीच आपली ओळख मर्यादित न ठेवता एक यशस्वी वकील, उत्तम लेखक व 3 वेळा खासदार पद ज्यांनी आपल्या नावावर कोरले ते म्हणजे अर्थातच प्रकाश आंबेडकर. बाबासाहेबांचा वारसा लाभलेला भारतीय रिपब्लिक पक्ष सोडून त्यांनी 2018 मध्ये vanchit बहुजन आघाडी हा पक्ष स्थापन केला. फुले आंबेडकरी विचारांचे अनुसरण करणारा हा पक्ष प्रकाश आंबेडकर यांनी का बरं स्थापन केला असेल? गोष्ट पक्ष निर्मिती पाठची या सिरीज मध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. प्रकाश आंबेडकर यांनी 2018 मध्ये वंचित बहुजन आघाडी या राजकीय पक्षाची स्थापना केली. मात्र भारतीय रिपब्लिक पक्ष सोडून त्यांनी 4 जुलै 1994 रोजी भारिप बहुजन महासंघ या पक्षाची देखील स्थापना केली होती आणि हा पक्ष बाबासाहेबांचा वारसा लाभलेला भारतीय रिपब्लिक पक्षाचाच एक गट होता. आंबेडकरांनी या पक्षाची वेगवेगळ्या पद्धतीने बांधणी करून अकोला पॅटर्न राबवला आणि जिल्हा परिषदेसारख्या स्थानिक राजकारणात प्रभाव निर्माण केला व त्यानंतर 1995च्या आसपास विस्तार करत काही दलितांवर आधारित पक्ष आणि संघटना यात सामील करून घेतले. 1999 ते 2014 पर्यंतच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत या पक्षाचे बरेच उमेदवार विजयी झाले होते. मात्र 2014 मध्ये झालेल्या 16व्या लोकसभा निवडणुकीत आंबेडकरांनी भारिप बहुजन महासंघाच्या तिकिटावर राज्यात 23 उमेदवार उभे केले होते. मात्र सर्वांचा पराभव झाला व 13व्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 70 उमेदवार उभे केले होते, मात्र केवळ एकच विजय झाला व भारिप बहुजन महासंघाचा दणदणीत पराभव झाला. 20 मे 2018 रोजी पंढरपूर येथे झालेल्या धनगर समाज मेळाव्यात वंचित बहुजन आघाडीचे हे नाव सर्वप्रथम वापरले होते. या सोहळ्याचे अध्यक्षपद प्रकाश आंबेडकर यांना देण्यात आले होते. त्यानंतर अनेक शोषित, वंचित असलेल्या आणि ज्यांच्यावर सतत अन्याय होत असलेल्या अशा समाजाच्या घटकांना सहभागी करून घेण्यात आले होते. जून 2018 मध्ये लक्ष्मण माने, हरिदास भदे आणि विजय मोरे यांच्या प्रकाश आंबेडकरांच्या सोबत झालेल्या एका बैठकीत सर्व पुरोगामी पक्षांची वंचित बहुजन आघाडी म्हणून स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या आघाडीत सर्व पुरोगामी पक्ष असतील, प्रत्येक पक्षाचे अस्तित्व कायम ठेवून ही आघाडी केली जाईल, या शब्दात आघाडीची वैचारिकता आंबेडकरांनी स्पष्ट केली. त्यानंतर 20 मे 2018 रोजी वंचित बहुजन आघाडीची स्थापना करण्यात आली.
24 मार्च 2019 रोजी भारतीय निवडणूक आयोगाने वंचित बहुजन आघाडीस नोंदणीकृत राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली व वंचितचे पहिले अधिवेशन 28 सप्टेंबर 2018 रोजी सोलापुरात करण्यात आले. त्याला लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. त्यानंतर 2 ऑक्टोबर 2018 रोजी औरंगाबादमधील मेळाव्यातून ओबीसी यांनी वंचित बहुजन आघाडीला साथ देण्याचे जाहीर केले व MIM पक्षाची आघाडीत सामील झाले. 23 फेब्रुवारी 2019 रोजी मुंबईमधील शिवाजी पार्क वंचित बहुजन आघाडीची ओबीसी आरक्षण परिषद झाली. या सभेला आगरी कोळी समाजाचे नेते राजाराम पाटील आले होते. तसेच प्रकाश आंबेडकर व ओबीसी यांची मुख्य उपस्थिती होती. या परिषदेत ओबीसींच्या हक्कांबद्दल प्रश्न मांडण्यात आले होते. काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्याबरोबर प्रकाश आंबेडकर यांनी जावे यासाठी अनेक प्रयत्न झाले. वंचित घटकांना प्रतिनिधित्व देण्यासाठी धनगर, माळी, भटके, ओबीसी, मुसलमान अशा घटकांना प्रत्येकी 2 जागा देण्याचा प्रस्ताव आंबेडकरांनी काँग्रेस समोर मांडला. मात्र काँग्रेसने यावर स्पष्ट भूमिका घेतली नाही. 2019च्या 17व्या लोकसभा निवडणुकीनंतर वंचित बहुजन आघाडीमध्ये भारिप बहुजन महासंघाचे विलीनीकरण झाले व 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी ज्या जागा वाटपावरून वंचित आणि MIM सोबत मतभेद झाले आणि सप्टेंबर 2019 मध्ये यांची युती तुटली. आंबेडकरी आणि फुले विचारांचे अनुसरण करणाऱ्या विचारधारेवर निर्माण झालेला वंचित बहुजन आघाडी पक्ष 2024च्या लोकसभा निवडणुकीत देखील वंचितच राहिला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शन मध्ये सांगा. असे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.